हा उद्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्या जयंतीमध्ये आम्ही खूप दिवसापासून, जवळपास एक महिन्यापासून प्रिपरेशन करत आहोत. त्यामध्ये मला वाटतं पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. आम्ही बंदोबस्त, मीटिंग मीटिंग सर्व डी जेवालेसोबत, सर्व आयोजक मंडळसोबत आणि पीस कमिटी वेगवेगळ्या लेवलवर आम्ही घेतलेला आहे. तसेच आमचे रूट मार्चचे नियोजन, आमचे रायट कंट्रोल ड्रिलचे नियोजन झालेली आहे. प्रतिबंधक कारवाईमध्ये आम्ही जवळपास चारशे लोकांवर टेम्पररीली अबस्टेनिंग, ज्यांचे लेमॅन टर्म्समध्ये आम्ही हद्दपार सांगू शकतो, त्या एक दिवसासाठी करत आहोत. One forty four C R P C जे गुन्हा होता त्यांची कारवाई. तसेच मागच्या पाच वर्षापासून जितके गुन्हा दाखल झाला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये, त्यांच्या सर्व गुन्हावर जे आरोपी होता त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई आम्ही करून घेतलेला आहे. आणि प्रत्येक जयंतीची एकदम बारीक बारीक डेटा, म्हणजे डिटेल डेटा आम्ही एक प्रपत्रकमध्ये कलेक्ट केलेला आहे. त्यामध्ये आयोजक कोण आहे, रूट काय राहणार, रूटमध्ये सेन्सिटिव्हिटी काही आहे का आणि कधी स्टार्ट होणार, कधी संपणार, आयोजक, हा सर्व माहिती आम्ही भरून घेतलेला आहे. त्यांच्यावर वर्कआउट चालू आहे. आणि तसेच एक जे म्हणतो आम्ही की attaching attaching of officer and staff हा आजपासूनच राहणार. प्रत्येक मंडलसोबत आमचे ऑफिसर्स, कर्मचारी, होमगार्डचे जवान अटॅच राहणार आणि त्यांच्यासोबत समन्वय ठेवणार. आणि एंगेजमेंटमध्ये आम्ही दोन उपक्रम, जे नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, ज्यामध्ये की अठरा तास सतत अभ्यास एक नियोजन केलेली आहे आमच्या हेडक्वार्टरमध्ये. एक यूथसोबत आमची पॉझिटिव्ह एंगेजमेंट राहणार, त्याबाबत हा एक प्रयास आहे, प्रयत्न आहे. तसेच प्रत्येक कॉलनीमध्ये कॉर्नर मीटिंग आम्ही घेत आहोत, ज्यामध्ये की एक व्हॉलेंटियर ऑर्गनायझेशन आहे आणि आमचे पोलीस स्टेशनचे ऑफिसर, स्टाफ, सिनियर ऑफिसरसुद्धा जाऊन प्रत्येक मंडलसोबत, प्रत्येक बौद्ध विहारसमोर कॉर्नर मीटिंग घेत आहेत आणि पॉझिटिव्ह एक सकारात्मक जनजागृतीचा प्रया प्रयत्न आहेत आमचे. तसेच आमचे एक एस आर पी एफची कंपनी, जवळपास पंधराशे होमगार्डचे जवान, बाराशे आमचे स्टाफ, सहा डी वाय एस पी आणि दोन ॲडिशनल एस पी हा उद्याचे जे बंदोबस्त आहे ते बंदोबस्तमध्ये इन्व्हॉल्व राहणार आणि त्यांची वेलफेअरबाबतसुद्धा आम्ही टेक केअर करत आहोत, आमचे स्टाफचे वेलफेअरबाबतसुद्धा. मला वाटतो की आमच्याकडून जे काही नियोजन अपेक्षित होता आम्ही करून घेतलेलं आहे. आम्ही एक डिटेल प्रेस नोटसुद्धा देणार आणि हा सर्ववर आम्ही पर्सनली इन्व्हॉल्व होऊन प्रयत्न करणार की शांततापूर्वक बाबासाहेबांची जयंती, त्यांचे जे आदर्श आहे त्याचप्रमाणे हा जयंती आम्ही साजरा करू, त्याचबाबत आमचे प्रयत्न चालू आहे.
जे रेग्युलर वेळ आहे तेच राहणार, असा काही डी जे वगैरेवर तो पाबंदी आहे. दहा वाजेपर्यंत आम्ही स-, प्रयत्न करणार की सब संपून जाणार. दहाचे नंतर आम्ही डी जे लाइटिंग वगैरे अलाव करणार नाही. क्राऊडची मुवमेंट जे आहे ते बारा वाजेपर्यंत राहणार. जे, अ, महापुरुषांचे पुतळा समोर जाऊन अभिवादन करणार किंवा, अ, मिरवणूक संपल्यानंतर जे परत जाणार, हा सर्व रिटर्निंग क्राऊडसाठी बारापर्यंत वेळ आहे. पण मिरवणूकसाठी डी जे साऊंड हा सर्वसाठी दहाची वेळ आहे. दहापर्यंत मिरवणूक संपला पाहिजे. तसेच आम्ही कम्युनिकेशन, अ, प्रत्येक मंडळाला आणि आमच्या ऑफिसरला केलेला आहे. दहाच्या नंतर डी जे वगैरे लाइटिंग सिस्टम हा सर्व अलाव राहणार नाही. तो हा आमचे ॲडवाईस राहणार, सजेशन राहणार, विनंती राहणार की दहापर्यंत तुम्ही मिरवणूक संपून घ्या. दहाच्या नंतर अभिवादन आणि रिटर्निंग क्राऊडसाठी दोन तासचा वेळ लागणार. मिरवणूक द-, दरवर्षीप्रमाणे मागच्या वेळी सुद्धा आम्ही बॅरिकेडिंग वगैरे केला होता. ते शिवाजी, अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा समोर आम्ही बॅरिकेडिंग टाकणार, तिथपर्यंत, अ, व्हेकल वगैरे जाणार आणि नंतर पायी पायी जाऊन महापुरुषांचे अभिवादन, अ, करू शकणार लोक. रिझन असा आहे की जर व्हेकल आम्ही अलाव करणार तर खूप तिथे गर्दी होणार, छोटा प्लेस आहे आणि जे भाविक येणार अभिवादन करण्यासाठी महिलांची गर्दी असणार, सिनियर सिटीजन राहणार, छोटा छोटा लहान, अ, किड्स राहणार, त्यांच्यासाठी अवघड होऊ शकतो. आणि काही ड्रायव्हर वगैरे खूप वेळपासून येणार, ते टायर्ड राहणार किंवा दारू वगैरे सेवन करू शकतो आणि ते काही ॲक्सिडेंट होऊ शकतो. त्यामुळे आम्ही बॅरिकेड, अ, टाकणार तिकडे आणि थोडा आधीच शिवाजी महाराजांच्या पुतळासमोर सर्व व्हेकलला थांबणार.